नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला डाळ मिरचू दाखवणार आहे. तर गावाकडलं खास आहे डाळ मिरचू. तर सगळ्याच घरामध्ये डाळ मिरचू बनलं जातं आहे. तर तुम्ही हरभऱ्याची पण डाळ वापरू शकता आणि त्याला चण्याची डाळ पण म्हणतात. आणि मी मुगाच्या डाळीमध्ये दाखवणार आहे तुम्हाला. मुगाची डाळ कसं जरा पोटाला वगैरे पण चांगली असते, त्याच्यामुळं तुम्ही हरभऱ्याच्या डाळीत पण करू शकता. तर चला आपण डाळ मिरचू बघूया कशी करते मी. तर एकदम झणझणीत मस्त. त्याच्यासाठी मी ना मिरच्या जरा थोड्याशा तुम्हाला जशा तुम्हाला कमी तिखट पण तुम्ही घेऊ शकता. मी इथं म्हणजे आहेत ह्या भरपूर तिखट आहेत, तशा काही कमी नाही आहेत ह्या. आणि हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी, निवडून वगैरे घेतलेले आहेत. तर मी आता कट करून घेणार आहे व्यवस्थित, बारीक कट करून घ्यायचं. तुम्ही फिक्क्या मिरच्यांचं पण करू शकता तुम्हाला जर तिखट आवडत नसेल तर. पण आमच्याकडे सगळेच तिखट खातात, त्याच्यामुळं मी तिखटच मिरच्या घेतलेल्या आहेत. तर एकदम बारीक करायचे बघा तुकडे पण, म्हणजे ते खाल्ले जातात व्यवस्थित. नाही तर कोण कोण नुसती डाळ खातात आणि मिरच्या काढून टाकतात, त्याच्यासाठी एकदम बारीक कट करून घ्यायचं. आणि मिक्सरमध्ये पण नाही वाटायच्या ह्या, असंच छान लागते. हे बघा मी किती बारीक करते, एकदम छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. त्याच्यासाठी मी इथं डाळ पण भिजत घातलेली, मुगाची घेतली मी. हे बघा मुगाची डाळ आहे. तुम्ही चण्याची नाही तर हरभऱ्याची पण म्हणतात, तर हरभऱ्याची पण घेऊ शकता तुम्ही. तर मी अशीच आता सगळी कट करून घेते बारीक एकदम. तर मी इथं कुकर लावलेला होता, तर झालाय कुकर. आता मी कढई ठेवते. तर इथं कांदा पण कापून झालेला आहे आणि मिरच्या पण कापलेल्या आहेत. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया आता. तर आता तेल टाकून घेणार मी. तेल जरा याला जास्तच लागतं, तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता तुम्ही, पण थोडं जास्त असेल ना तर छान लागतं तेल. आपण मोहरी टाकणार. तेल झालंय गरम आता.
आता मोहरी तडतडते, जिरे घालूया आपण आणि कढीपत्ता घालायचा असा कट करून. आणि लसूण घालायचा. हे ठेचलेला लसूण आहे बघा, एकदम बारीक नाही करायचा, क्रश ठेवायचा जरासा. लसूण पण भरपूर घालायचा आपल्याला. आणि कांदा घालायचा त्याच्यात. हा जो कांदा बारीक केलेला आहे तो घालायचा. लसणाच्या पाकळ्या पण राहिल्यात काय काय, तर याच्यात बारीक होऊन जातात ते. आणि जरा जाडसरच पाहिजे पण आपल्याला लसूण, एकदम बारीक नाही पाहिजे. चांगला परतून घ्यायचा कांदा मस्त, सोनेरी कलरवर येईपर्यंत परतायचा आहे आपल्याला. आता मस्त कलर आलेला आहे बघा, जास्त पण लाल करायचा नाहीये. आणि आता ह्याच्यामध्ये आपण हळद हिंग टाकणार. हिंग घालायचं आहे, हिंग जरूर घाला तुम्ही, हिंगामुळे खूप छान टेस्ट येते आणि पोटासाठी पण चांगलं आहे. आणि हळद घालायची. आता मिरच्या घालून घ्यायच्या. आणि चांगल्या परतून घ्यायचं मस्त. खूप छान मस्त डाळ मिरची होतं, तुम्ही नक्की ट्राय करा. चांगलं तेलावर परतून घ्यायच्या व्यवस्थित. हे बघा मस्त परतून झालेले. आता आपण डाळ घालायची त्याच्यामध्ये, मुगाची डाळ ही भिजवलेली.
आता मीठ घालायचं. आणि शेंगदाण्याचं कूट घालायचं जाडसर. 4 चमचे टाकले मी. कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. थोडंसं पाणी घालायचं शिजायपुरतं. आता थोडंसंच घालणार आहे मी. प्रवासात पण नेण्यासाठी खूप उत्तम आहे हे. 2 दिवस खराब होत नाही, काही नाही. असं तुम्ही बिना पाण्याचं पण करू शकता झाकण ठेवून, ते तर अजिबात खराब होत नाही. नुसत्या तेलावर करायचं. आता मी कसं घरीच खाण्यासाठी करते, त्याच्यामुळे मी थोडं पाणी टाकलेलं आहे. आणि तोंडाची चव वाढवतो. कोणाच्या तोंडाला चव नसेल ना, आजारपणातनं उठलं असेल तर हे तुम्ही नक्की करू शकता तुम्ही. हे कढीपत्त्याचंच आहे. आणि आता झाकण ठेवते मी 5 मिनटं. आता झाकण उघडून बघूया आपण. हे बघा मस्त शिजतंय. आणि कशाबरोबरही खाऊ शकता तुम्ही, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर छान लागतं आणखीन. तर हे तुम्ही नक्की ट्राय करा आणि कसं झालंय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. परत मी 5 मिनटं झाकण ठेवते. इथे भात वरण पण झालेलं आहे मस्त. हे बघा मस्त तेल सुटलेलं आहे.
आणि आता भरपूर कोथिंबीर टाकायची, छान लागते याच्यामध्ये कोथिंबीर. आणि आता गॅस बंद करायची. आपलं डाळ मिरचू तयार झाले. नक्की ट्राय करा तुम्ही पण, खूपच टेस्टी होतं. आता गॅस बंद करते. हे बघा मंडळी, डाळ मिरचू तयार आहे आपला. तर आवडलं तर लाईक.